सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात येत असलेल्या खरोखरबडी ते नागोली नागठाणा दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर एका पादचारी महिलेस अज्ञात वाहनानं धडक देऊन चिरडून घटनास्थळाहून पसार झाल्याची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर अपघातांचे सत्र सुरूच असून आणखी त्यात आज सकाळच्या सुमारास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या परिसरात खडबडी ते नागोली नागठाणा दरम्यान रस्त्याच्या कडेला चालणाऱ्या एका महिलेस भरधाव जाणाऱ्या अज्ञात वाहनानं चिरडून दिल्याची घटना समोर आली आहे. मात्र सदर महिलेचा घटनास्थळी जागीच मृत्यू झालाय. अज्ञात वाहनानं महिलेस चिरडल्यानं मृतदेह अक्षरशः छिन्न विछिन्न झाल्यानं मृतदेहाची ओळखही पटू शकली नाहीये. या घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर येथील जय गजानन आपत्कालीन पथकाचे सेनापती शेवतकर बादशाह अमोल खंडारे यांसह त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन सदर महिलेच्या मृतदेहास उतरणीय तपासणीकरिता लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे दीपक कानडे, ज्ञानेश्वर रडके यांच्या माध्यमातून सुरू आहे. एकीकडे प्रशासन रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत प्रचार व प्रसार करत असताना महामार्गावर मात्र अपघातांचे प्रमाण थांबता थांबत नाहीये, अशी परिस्थिती आता पाहावयास मिळते. मात्र याकडे प्रशासन रस्ता सुरक्षा अभियानाकरिता ग्रामीण विभागात काय नवीन उपक्रम राबवणार हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.